भातकुली तहसील कार्यालय या ठिकाणी महिला शिष्टमंडळाच्या निवेदनाची बातमी आपल्या वृत्तपत्रात प्रकाशित करण्याकरिता वृत्तसंकलन करण्याकरिता जाणाऱ्या भातकुली शहरातील एका पत्रकारावर पोलिसांनी अटकेची कारवाई केल्याने संपूर्ण तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. थोडक्यात घटनाक्रम असा की भातकुली तहसील कार्यालय या ठिकाणी नुकत्याच काही दिवसांपूर्वी घडलेल्या येवदा पोलीस स्टेशन अंतर्गत एका घटनेतील गुन्हेगारावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे या संदर्भातील निवेदन भातकुली तहसील कार्यालय या ठिकाणी देण्याकरिता महिलांचे एक शिष्टमंडळ आले होते. त्या संपूर्ण घटनेची माहिती मिळविण्याकरिता भातकुली शहरातील दैनिक मातृभूमीचे प्रतिनिधी व मराठी पत्रकार संघाचे पदाधिकारी मोहम्मद सादिक हे पंधरा सप्टेंबर रोजी अंदाजे बारा वाजताच्या सुमारास तहसील कार्यालय या ठिकाणी गेले असता त्या ठिकाणी निवेदन घेण्याकरिता तहसील कार्यालयामध्ये कुठल्याही प्रकारचे नायब तहसीलदार हजर नव्हते. त्यामुळे संपूर्ण कार्यालयातील गैरहजर असणाऱ्या कर्मचाऱ्यांचे चित्रीकरण मोहम्मद सादिक यांनी केले होते. मात्र त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या एका शिपाई कर्मचाऱ्याने संबंधित घटनेची माहिती नागपूरच्या तहसीलदार यांना मोबाईलद्वारे दिली. त्यावरून तहसीलदार यांनी संबंधित भातकुली पोलीस स्टेशनला फोन करून माझ्या कार्यालयाचे विनापरवानगी कुणीतरी अज्ञात व्यक्ती चित्रीकरण करीत असल्याची माहिती भातकुलीचे ठाणेदार टाले यांनी दिली. त्यावरून ठाणेदार यांनी त्वरित भातकुली पोलीस ठाण्यातील आपल्या कर्मचाऱ्यांना दूरध्वनीवरून फोन करून संबंधित व्यक्तीला गाडीत बसून पोलीस स्टेशनला आणण्याचे आदेश दिले. तब्बल चार ते पाच तास पोलीस स्टेशनमध्ये त्यांना बसवून ठेवले. घटनेची माहिती पॉवर ऑफ मीडियाचे तालुकाध्यक्ष संतोष शिंदे यांना मिळताच त्यांनी संबंधित ठाणेदाराची या घटनेची चर्चा करून पत्रकारांनी पुन्हा असे कृत्य करू नये यासाठी भातकुली पोलीस स्टेशनला त्यांना चौकशीसाठी आणले आहे, अशा प्रकारची माहिती ठाणेदार यांनी दिली. तहसील कार्यालय या ठिकाणी निवेदन घेण्याकरिता कोणी उपस्थित नसल्याने पत्रकाराने संपूर्ण घटनाक्रमाचे चित्रीकरण केले. मात्र या ठिकाणी घटना झालेली असून उलटा चोर कोतवाल को डाटे याप्रमाणे एका पत्रकारावर पोलिसांचा दबाव आणून त्यांना अटक करण्याचे कारस्थान संबंधित प्रशासनाने केले आहे. एका पत्रकारावर अशी परिस्थिती येत असेल तर सामान्य जनतेचे काय, असा प्रश्न संपूर्ण भातकुली तालुक्यातील पत्रकारांना पडला आहे. यावेळी अमरावती पॉवर ऑफ मीडियाचे विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे, जिल्हाध्यक्ष उमेश लोटे, अमोल नानोटकर, अमरावती शहराचे शहराध्यक्ष तथा मंगल प्रहारचे संपादक सुधीर गणवीर, भातकुली तालुका पॉवर ऑफ मीडियाचे अध्यक्ष संतोष शिंदे, पत्रकार गजानन खोपे, सतीश आठवले, दिनेश खेडकर, जनता अधिकार संघटनेचे अध्यक्ष सचिन सरोदे, सपना कोलटेके आदी अनेक पत्रकार उपस्थित होते.
सर, ये इरफान भाई का फोन आया मुझे, भाई सादिक भाई पत्रकार तहसील में चलो, आ, निवेदन देना है महिला मुक्ति मोर्चे का.
हाँ. हाँ. हाँ.
तो मैं बातमी कवर करने के लिए इनके साथ में गया.
हाँ.
तो वहाँ पे भातकुली तहसील में कोई भी कर्मचारी वहाँ उपस्थित नहीं था.
हम्म.
तो उपस्थित नहीं था तो फिर मैंने वहाँ की वीडियो शूटिंग किया.
हाँ.
तो फिर वो मैडम ने यहाँ पर थानेदार साहब को फोन लगा के हमारे को वहाँ से अपमान करके अंदर करने का ये आदेश दे दिया.
अच्छा.
हाँ, वहाँ कोई भी कर्मचारी नहीं था.
हम्म.
सुबह नौ बजे का टाइम है तहसील का, छः बजे लगो, और यहाँ पर बारह एक बजे कर्मचारी आते और जितने कर्मचारी है वहाँ के आपको हटेला से मिलेंगे, चाय पानी नाश्ता करते हुए.
हम्म. हम्म. हम्म.
कोई भी कर्मचारी किसका काम नहीं करता. इसके पहले भी हमने हाँ, बस ये यहाँ पर लाए उन्होंने, अंदर बैठो बोले साहब आएंगे आप पर कार्रवाई होंगे.
नहीं, आपके साथ में उसके बाद में क्या हुआ? तो तो क्या हुआ फिर?
पता हाँ,
आगे क्या हुआ? कार्रवाई कौन सी?
आगे यहाँ पुलिस पुलिस स्टेशन में लाके बिठा दिया हमारे पत्रकार.
तो बाद में क्या हुआ? क्या कौन सी कार्रवाई हुई आपके ऊपर?
बाद में भाई संतोष शिंदे आए, सब संगठना, फिर वो थानेदार से बात करके उन्होंने बोले भाई आप आइंदा ऐसा नहीं होना,
हाँ. हाँ. हम्म.
प्रतिबंधक नोटीस.
हाँ प्रतिबंध नोटिस
दिए क्या आपको?
नहीं दिए नहीं उन्होंने, लिखे बाकी सही वगैरह कुछ लिए नहीं.
हाँ. अच्छा.
भातकुली तहसील कार्यालयामध्ये आपलं आमचे सहकारी मोहम्मद सादिक आणि त्याचे सहकारी इरफान हे महिलावर अत्याचार होणाऱ्या अत्याचारासंदर्भात भातकुली तहसीलला निवेदन देण्याकरता गेले होते. संबंधित बातमी कव्हर करण्याकरिता आमचे सहकारी पत्रकार मोहम्मद सादिक त्या ठिकाणी गेले असता संपूर्ण तहसील कार्यालयामध्ये कुठल्याही प्रकारचा कर्मचारी, तीन नायब तहसीलदार, तहसीलदार कोणी त्या ठिकाणी उपस्थित नव्हते. संपूर्ण तहसील कार्यालयाचं चित्रीकरण आमचे सहकारी पत्रकार सादिक यांनी केलं असता भातकुलीच्या तहसीलदार यांनी भातकुली पोलीस स्टेशनचे ठाणेदार सन्माननीय टालेसाहेब यांना मोबाईलद्वारे फोन करून की मला काहीतरी पत्रकार चित्रीकरण करून धमकावत आहे आणि ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रकार करत आहे, म्हणून त्यांना तुम्ही तात्काळ अटक करा, अशा प्रकारचा फोनद्वारे संभाषण माननीय ठाणेदार साहेबांशी तहसीलदारांनी केलं. त्यांच्या आदेशावरून ठाणेदार टालेसाहेब यांनी आमचे सहकारी व निवेदन देणारे इरफान शाह यांना पोलीस स्टेशनची एक गाडी पाठवून त्यांना कर्मचारी पाठवून त्यांना पोलीस स्टेशनला आणलं. मला घटना समजल्या समजल्यानंतर मी घटनास्थळी गेलो आणि साहेबांशी चर्चा केली. त्यानंतर साहेबांनी सांगितलं की मला मोबाईलवरती तहसीलदारांची यांची तक्रार आलेली आहे आणि तहसीलदार या भातकुली तालुक्याच्या एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट आहे, त्यामुळं त्यांच्या तक्रारीची दखल मला घ्यावंच लागेल आणि पत्रकारांनी केलेलं कृत्य हे चुकीचं आहे, त्यामुळं त्यांना मी प्रतिबंधक नोटीस देऊ इच्छितो आणि पुढं भविष्यात त्यांनी अशा कुठल्याही प्रकारचं वृत्तसंकलन बेकायदेशीरपणे शासकीय कार्यालयामध्ये करू नये याची ताकीद म्हणून त्यांना एक नोटीस इश्यू करतो.
आणि आपण आता हे आपल्या स्तरावर हे प्रकरण थांबावं अशा प्रकारची साधक बाधक चर्चा माझी ठाणेदाराशी झाली. पण मी या संपूर्ण घटनेचा निषेध करू इच्छितो की पत्रकाराच्या कुठल्याही अधिकारावर तुम्ही अशा प्रकारे गदा आणू शकत नाही. पत्रकाराचे जे स्वतंत्र आहे त्या पत्रकाराच्या स्वातंत्र्यावर आपण अशा प्रकारची जर गदा आणाल तर आम्ही पत्रकारामध्ये गेल्या वीस पंचवीस वर्षापासून संघटनेचं काम करत आहोत आणि तुमचं कार्य किती पद्धतशीर आहे आणि किती पारदर्शकपणे आहे हे आम्हाला माहीत आहे. म्हणून प्रशासकीय यंत्रणेने पत्रकारावर आणलेली गदा या संपूर्ण घटनेचा मी निषेध व्यक्त करतो.
सपना कोलटेके, Vidarbha news, Bhatkuli.